दोडक्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतले Dodke, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर आणि यात शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर आणि लसूण, मिरची पावडर घेतलेली आहे. तर चला बघूयात. चला फोडणी टाकून घेऊयात. आता जिरे टाकले. थोडं गरम पाणी टाकूयात आपण. चला आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आपण आता दोडका टाकून घेऊया. चवीपुरते मीठ टाकूया. आपली भाजी छान अशी तयार झालेली आहे दोडक्याची. तर बघा कशी झाली, मला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि अशी पातळ भाजी दोडक्याची केलेली आहे.